आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी येथील संविधान विटंबना प्रकरणानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू झालेल्या घटनेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये आज उत्तर दिले आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयाची मदत आणि पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांना निलंबित करून न्यायालयीन चौकशीचे आदेश फडणवीस यांनी दिले आहेत. विटंबनेच्या घटनेनंतर जी दगडफेक झाली त्यामध्ये जवळपास व्यापाऱ्यांचे 1 कोटीच्या वर नुकसान झाले. विटंबना करणारा आरोपी हा हिंदू मोर्चात सहभागी नसून तो मनोरुग्ण असल्याचं समोर आले. पोलिसांनी अतिरिक्त बळाचा वापर केला असला तरी महिलांवर कुठलीही कारवाई केलेली नाही. सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळे झाला याविषयी अजूनही स्पष्टता नाही. या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी होणार आहे. तोपर्यंत पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांना निलंबित केल्याची घोषणा फडणवीस यांनी केली आहे. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला 10 लाखाची मदत सरकारकडून जाहीर केली आहे. तसंच वत्सलाबाई मानवते यांनी महिला पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर पोलिसांनी त्यांना उचलून गाडीत टाकलं असं सांगून या प्रकरणात त्यांनी पोलिसांचीच बाजू घेतली आहे. परभणी येथील संविधान विटंबना प्रकरणानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला आहे. हा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाला असल्याचा आरोप सर्वत्र करण्यात आला. आज विधानसभेमध्ये विरोधकांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत निवेदन केले आहे. यामध्ये फडणवीस यांनी सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीत झालेला नाही, तसंच पोलिसांकडे संपूर्ण CCTV असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहाला सांगितलं. तसंच त्यांनी 10 लाख रुपयाची मदत देखील घोषित केली आहे. मात्र या प्रकरणावर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईनं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली मदत धुडकावून लावत सरकारवर तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त केली आहे. माझा मुलगा मी 10 लाखात विकला नव्हता, तो शिकण्यासाठी परभणीला पाठवला होता, तो मला जिवंत हवा आहे असा आक्रोश त्या माऊलीने केला आहे. परभणी दंगल प्रकरणी विधानसभेत विचारलेल्या प्रश्नांना आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले. फडणवीसांनी उत्तरामध्ये सांगितलेल्या माहितीमध्ये आणि वास्तवामध्ये मोठी तफावत आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं उत्तर हे केवळ पोलिसांना वाचवण्यासाठीचं उत्तर आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी केवळ एकाच अधिकाऱ्याला निलंबित केलंय, अन्य 2 अधिकाऱ्यांना ते का पाठीशी घालतायत असा सवाल सुषमा अंधारे यांनी आज उपस्थित केला आहे.
सुषमा अंधारे यांनी आज परभणी जिल्ह्याचा दौरा करून लोकनेते विजय वाकोडे यांच्या जलदान विधीला हजेरी लावली. तत्पूर्वी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात जाऊन पाहणी करत बाबासाहेबांना अभिवादन केलं.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी आज परभणी इथं येऊन लोकनेते विजय वाकोडे यांच्या जलदान विधीला उपस्थिती दर्शविली. यावेळी सुषमा अंधारे यांनी वाकोडे कुटुंबियांची आस्थेवाईकपणे चौकशी केली. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, सुनील तुरुकमाने, राहुल वहिवाळ आदींसह वाकोडे कुटुंबियांची उपस्थिती होती. शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी आज परभणीत आल्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला त्यांनी भेट देत अवमान झालेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची पाहणी केली. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी सुषमा अंधारे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर साचलेली धूळ स्वतःच्या पदरानं साफ केल्याचं दिसून आलं. परभणी दंगल प्रकरणातील सोमनाथ सुर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर आणि संपूर्ण प्रकरणात लोकनेते विजय वाकोडे यांच्यावर मोठा तणाव आला. त्याचं वय आणि अन्य आरोग्य पाहता हा ताणतणाव त्यांना सहन झाला नाही. त्यामुळंच विजय वाकोडे यांच्यासारखा योद्धा समाजाला गमवावा लागला आहे. त्यांच्या मृत्यूला शासकीय यंत्रणाच कारणीभूत असल्याचा आरोप सुषमा अंधारे यांनी केला आहे. परभणी तालुक्यातल्या उमरी येथील सराफा व्यापाऱ्याकडून लुटलेले सोन्या चांदीचे दागदागिने मानवत पोलिसांनी जलद गतीनं तपास करत इंद्रायणी माळ परिसरातून जप्त केले. भोसा येथील वशिष्ठ शिवाजीराव जाधव यांनी मानवत पोलिसात 19 डिसेंबर रोजी फिर्याद दिली होती. ते उमरी इथं दैनंदिन व्यापार आटोपून दुकानातील सोन्या चांदीचे दागिने घेऊन कारनं भोसा या गावी जात होते. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी कारला मोटरसायकलद्वारे धडक दिली आणि कार थांबवून नुकसानीची पाहणी करत असतानाच अज्ञात चोरट्यांनी रॉडनं मारहाण करण्याची धमकी दिली आणि कारमधील सोन्या चांदीचे दागिने असलेली बॅग पळवली. यामध्ये अंदाजे 4.5 लाख रुपयाचे दागिने होते असं म्हटलं. तर मानवत पोलिसांनी या प्रकरणात गुन्ह्याची नोंद केली आणि शुक्रवारी पहाटे 5च्या दरम्यान इंद्रायणी माळ परिसरातून पोलिसांनी चोरीला गेलेले ते सोन्या चांदीचे दागदागिने जप्त केलेले आहेत. परभणी तालुक्यातल्या पिंगळी केंद्रांतर्गत असलेल्या पिंपरी देशमुख इथं शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी पालक सभेतून नूतन शाळा व्यवस्थापन समितीची स्थापना करण्यात आली. अध्यक्षपदी नानासाहेब वाघमारे तर उपाध्यक्षपदी गणेश काळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सदस्य म्हणून कोमल डुकरे, मुक्ता अवकाळे, संतोष अवकाळे, सोनू सावने, गोविंद डुकरे, सीता दवणे, गजानन अवकाळे, मनीषा पांचाळ, गणपत मांडे, पद्मिन अवकाळे, अजय देशमुख व शिक्षणप्रेमी सदस्य म्हणून प्रल्हाद अवकाळे यांची निवड करण्यात आली. तर सचिवपदी मुख्याध्यापिका स्वाती बारसकर या राहणार आहेत. किशन बनसोडे यांची शिक्षक प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व्यंकटराव जाधव यांनी केलं तर गुणवंत लांडगे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
सेलू तालुक्यातल्या म्हाळसापूर येथील गणेश सुंदरराव जाधव या 34 वर्षीय शेतकऱ्यानं विषारी फवारणीचं औषध प्राशन करून आत्महत्या केली आहे. 18 डिसेंबर रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमाराला हे औषध त्यांनी प्राशन केलं. कुटुंबियांनी तात्काळ तो प्रकार निदर्शनास आल्याबरोबर परभणीच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं. त्यावेळी शेतकऱ्यावर उपचार सुरू असतानाच त्यांचं निधन झालं. जाधव यांच्यावर विविध बँकांचं पीक कर्ज होतं. त्या कर्जाची परतफेड कशी करावी या विवंचनेत ते असल्याचं सांगण्यात आलंय. सेलू तालुक्यातल्या खवणे पिंपरी इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज 20 डिसेंबर रोजी शाळा व्यवस्थापन समिती सदस्य निवड प्रक्रिया पार पडली. शिक्षकांनी शाळेच्या हितासाठी केलेल्या आवाहनाला गावकरी व समस्त पालकांनी सकारात्मक प्रतिसाद देत व्यवस्थापन समिती म्हणून संपूर्ण सदस्य बिनविरोध निवडले आहेत. मुख्य आणि विशेष बाब ही की ही संपूर्ण सदस्य महिला म्हणून आज समाजासमोर खवणे पिंपरी गावकऱ्यांनी आदर्श निर्माण केला आहे. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष म्हणून जना चव्हाण, उपाध्यक्ष अनिता मुळे यांची सर्व सदस्यांमधून निवड करण्यात आली. अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, शिक्षणतज्ज्ञ यांच्या निवडीचं खवणे पिंपरी येथील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक आदींनी अभिनंदन केले.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
महाराष्ट्र पक्षीमित्र या संस्थेच्या वतीनं महाराष्ट्र पक्षीमित्र साहित्य पुरस्कार माणिकपुरी यांच्या पक्षी येती अंगणी या कादंबरीला जाहीर झाला असून महाराष्ट्र पक्षीमित्राचे अध्यक्ष डॉक्टर जयंत वडदकर यांनी घोषणा केली आहे. माणिकपुरी यांची निसर्ग अनुभवावर आधारित पक्षी येती अंगणी आणि तळे, पक्षी आणि माळरान ही पुस्तकं प्रकाशित झालेली असून पक्षी येती अंगणी या कादंबरीला राज्य शासनाचा 2024चा श्रीना पेंडसे पुरस्कार देण्यात आला आहे. नुकताच महाराष्ट्र पक्षीमित्राचा साहित्य पुरस्कार याच कादंबरीला जाहीर झाला आहे. या पुरस्काराबद्दल डॉक्टर रामेश्वर नाईक, डॉक्टर दुर्गादास कानडकर, विजय ढाकणे, अनिल उरटवाड, गणेश कुरा, माधव गव्हाणे, शरद ठाकर, हनुमान होरगुळे, अनंत मोगल आदींनी अभिनंदन केले. दक्षिण मध्य रेल्वे विभागांतर्गत नांदेड विभागातील रांजणी कोंडी या स्थानकादरम्यान TFTRचे काम करण्याकरिता 29 डिसेंबरपर्यंत 4 तासाचा लाईन ब्लॉक घेण्यात येणार असून त्यामुळे या मार्गावर होणाऱ्या काही रेल्वे गाड्यांवर त्याचा परिणाम होणार आहे.
काही रेल्वे गाड्या अंशतः रद्द केल्या जाणार आहेत, तर काही गाड्या उशिरा धावणार आहेत. त्यात मुंबई नांदेड तपोवन एक्सप्रेस तसंच काचीगुडा नगरसोल एक्सप्रेस ही 21, 22, 25, 26, 28 व 29 डिसेंबर रोजी 1 तास 30 मिनिटांना उशिरा धावेल. नगरसोल नरसापूर एक्सप्रेस 22, 25, 26 आणि 29 डिसेंबर रोजी 90 मिनिटांना उशिरा धावेल. तसंच नगरसोल नरसापुरी एक्सप्रेस सोमवार आणि शनिवार म्हणजेच 21 आणि 28 डिसेंबर रोजी 90 मिनिटांना उशिरा धावणार आहे. धर्माबाद मनमाड मराठवाडा एक्सप्रेस ही 20, 22, 23, 26, 27, 29 आणि 30 डिसेंबर रोजी धर्माबाद ते नांदेड दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली असल्याची माहिती नांदेड जनसंपर्क विभागानं दिली आहे. विवाहितेचा छळ केल्याबद्दल छत्रपती संभाजीनगर येथील सासरच्या 5 जणांच्या विरोधात सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पूर्णा तालुक्यातल्या कान्हेगाव येथील व सेलू येथील सहाय्य नगरात हल्ली मुक्काम असणाऱ्या विवाहितेनं सेलू पोलीस ठाण्यात याबाबतची तक्रार दिली. त्याद्वारे पती गोविंद सरोदे, सासरे ज्ञानेश्वर सरोदे, सासू अर्चना सरोदे, दीर विशाल सरोदे, मावस सासरे अशोक गायकवाड यांच्या विरोधात छळ केल्याबद्दलची फिर्याद दिली. आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुल परभणी व परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी आणि NES science college Nanded यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा परिषदेच्या शिक्षकांसाठी टेलिस्कोप हाताळणी व आकाश निरीक्षण या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. ही कार्यशाळा 17 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुल वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ इथं संपन्न झाली. उद्घाटन धनंजय रावल यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी Suresh Jondhale, doctor Rameshwar Naik, PR Patil, doctor Bhutada, doctor Kaldate व अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यशाळेमध्ये जिल्ह्यातील 120 जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी सहभाग नोंदविला. जिंतूर तालुक्यातील इटोली इथं राजाराम खुने यांच्या शेतामध्ये 17 डिसेंबरच्या रात्री हिंस्र पशूनं हल्ला करत 12 शेळ्यांचा फडशा पाडलाय. यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आल्यानंतर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. किशन शेळके व भगवान मोरे यांनी आखाड्यावर शेळ्या बांधल्या होत्या. रात्रीच्या वेळी या शेळ्यांवर हिंस्र पशूनं हल्ला केला. घटनेची माहिती कळताच इटोलीचे सरपंच वनरक्षक सीमा राठोड यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. पशुवैद्यकीय अधिकारी यांनी मृत जनावरांची उत्तरीय तपासणी केली. या घटनेत पशुपालकांचं मोठं नुकसान झालंय.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.